नमस्कार, जय आदिवासी मित्रांनो, मी Yash Ghode fofsandi येथून बोलत आहे. तर ही आमची निसर्गभूमी फोफसंडी आहे. हे पहा, या परिसरात जिकडे तिकडे आपल्याला हे शेत दिसत आहे. हा हरभऱ्याचं पीक आहे घेतलेलं आहे, गहू आहे आणि तिकडे पण गहू आहे. इकडे हा फड आहे आमच्या फोफसंडी इथला घोडेवाडीजवळचा आणि इकडे सुद्धा वाल आहे. इकडे मोकळंच रान आहे, इकडे आहे. तर असा हा परिसर आहे आणि या ठिकाणी मी बस बसलो आहे. या ठिकाणी मचान म्हणतात याला. हे पहा, हे जमिनीपासून उंचावर जवळजवळ सहा फुटावर उंचावर बांधलेले आहे. वर यांनी शकारलेले आहे ताडपत्रीने. आतमध्ये पावळ्या आहेत, ह्या भाताच्या पेंड्यापासून बनवलेल्या आहे. आणि ह्या मचानाचा विशेष उपयोग म्हणजे कशासाठी, तर आता रात्र होत आलेले आहे, आता थोड्याशा वेळात अंधार पडणार आहे. तर आपण पाहत आहे, तर या ठिकाणी जंगल दिसतंय. पहा, इकडे जंगल जंगलच दिसत आहे. तर या जंगलात जे प्राणी आहेत ते प्राणी निशाचर प्राणी आता हळूहळू इकडे येणार शेतीकडं आणि मग या शेतातलं जे पीक आहे ते खातात रा रात्रीच्या वेळी. आणि दिवसा तरी झाडे दिसतात, हिरडीची झाडे, मळव्याची झाडे, रामेठा आहेत, फांगुळणे आहे, ही सर्व अशी ही रानची झाडं आहेत नाही का. या झाडांमध्ये लपण्यासाठी त्यांना खूप जागा आहे आणि मग ते दिवसासुद्धा येऊन खातात. तर हा राखणीसाठी मचान बांधलेला आहे. दिवस रात्री दिवस रात्र राखणी करावं लागतं आणि हे राखूनही शेतात पीक येईलच असं सांगता येत नाही. पावसाळ्यात इतका धो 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 पाऊस असतो. पहा, चारही बाजूने डोंगर आहेत आणि हा तुफान पाऊस वाहतो आणि हा तुफान पाऊस वाहिल्यानंतर जे काही भात पीक असेल, भात पीकच येतं पावसाळ्यात, ते या पावसाच्या पाण्यावर काही वाहून जातं, टिकलं तर टिकतं. आणि भात निघाल्यानंतर आता पाहतो थोडा कोरडवाहूच ही शेती आहे. आणि हे जर पीक आलं तर तेही वांदर मांजरांची राखणी करावं लागते, दिवस रात्र राखणी करावं लागते आणि हे राखणी करूनच पीक हातात म्हणजे असे ही खूप कष्टमय अशी शेती आहे. तर या ठिकाणी या मचानावर मी आज आवर्जून येथे आलेलो आहे. आमच्या शेतामध्ये हे मचान आहे आणि आताच या मचानावर मला खूप आनंद वाटत आहे. एक प्रकारचं हे टेंट हाऊसच आहे, आपलं रानचं टेंट हाऊस. आणि अशा प्रकारे माझ्या समवेत आमचे विष्णू घोडे आहेत, महादू घोडे आहेत, आमची निस कन्या नित्यश्री घोडे आहेत आणि कॅमेरामन कृष्णा घोडे पाटीलसुद्धा आहेत. आम्ही आवर्जून या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत, फिरत आहोत. आणि असा हा आमचा Yash Ghode fofsandikar हा माझा चॅनल आहे. आवडल्यास या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा, कशी वाटली आणि कमेंट द्या. धन्यवाद.